नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात. महाराणा प्रतापसिंह जयंती महोत्सव मोजे लांजी. मोजे लांजी येथे महाराणा प्रतापसिंह जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. गावामध्ये रॅली काढून सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन करण्यात आले व त्यानंतर महाराणा प्रतापसिंह चौक मोजे लांजी येथे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कार्यक्रम या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय माजी आमदार बबरुवांचे खंदाडे साहेब व भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. ahmedpur शहरातील सर्व नामवंत डॉक्टर या आरोग्य शिबिरासाठी उपस्थित होते. मानवी शरीरासंबंधित सर्व आजार, दमा, अस्थमा, डोळ्याचे आजार, बी पी, शुगर हे सर्व या रोगांचे निदान करण्यासाठी सर्व डॉक्टर आवर्जून उपस्थित होते. या सर्व डॉक्टरांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावचे प्रथम नागरिक सरपंच कालिदासजी कदम, उपसरपंच अब्बास जानीमिया पटेल, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन हरिभाऊ दशरथराव कदम, ग्रामपंचायत सदस्य राहुल गायकवाड सर, नागनाथ मुंढे, दत्तूदादा कचवे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष रामानंदजी मुंढे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमास तरुणांनी व गावातील ज्येष्ठ मंडळींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संजय नागोराव मुंडे गुरुजी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल गायकवाड सर यांनी केले.
ब्राह्मण असताना आपले कदाचित मनोगती आपली वेगळी असते आणि मग त्यांचे समाजावरती खूप मोठे, भारतावर, भारताच्या समाजावर खूप मोठे उपकार आहेत.
पाहुयात या कार्यक्रमातील सविस्तर क्षणचित्र.
कारण म्हणजे जाज्वल्य हिंदुत्व, जाज्वल्य हिंदुत्व आणि त्याग, समर्पणाची भावना काय असते तर कुणाकडे शिकायची असेल तर महाराणा प्रताप आणि त्यांच्या सर्व राजघराण्याकडून शिकली पाहिजे. आणि मग अशा जाज्वल्य हिंदुत्वाचं प्रतीक असणाऱ्या, स्वतःची कुर्बानी करून समाजाचं, देशाचं रक्षण करणाऱ्या त्या महान विभूतीचा आपण दरवर्षी थाटामाटात जयंती आयोजित करतात, त्याबद्दलही तुमचं मी मनापासून कौतुक करतो. खरं म्हणजे लांजी गावाचा कैलासराव जुन्या बाबतीत माघ राहिला असं वाटत नाही. पाण्याची अडचण होती, लांजी आंबट सांगवी साठवण तलावाच्या माध्यमातून तीही साठवण, ते पाण्याची अडचण आपली दूर झाली आणि रामानंतर करच केलं. मला परवा कामगार अधिकारी, जिल्हा कामगार अधिकारी सहज चर्चा करताना विचारलं, खरंच लांजी म्हणजे दोनशे कामगार असतील का? मी त्यांना नाही म्हणलं नाही, हो म्हणलं नाही, नरवा पंधरवा टाईप उत्तर दिलं, मे बी असू शक्य असतील. आणि दोनशे लोकांना भांडी असतील, किट असतील. आणि त्याच्याही पुढचं महत्वाचं सांगतो तुम्हाला, आता तुम्ही डॉक्टर मंडळी आहे, डॉक्टरसाठी जर आपल्याकडे शिकायला असतील मुलं तर डॉक्टरसाठी एक लाख रुपये स्टायपेंड शिष्यवृत्ती आहे. कधी प्रायव्हेट कॉलेजला असो की गव्हर्नमेंट कॉलेजला असो, इंजिनिअरिंगला असेल तर पासष्ट हजार रुपये, एक ऐंशी हजार रुपये, पॉलिटेक्निकला असेल तर पासष्ट हजार रुपये, कुणी दवाखान्यात असेल तर वीस हजार रुपये. खूप मोठी स्कीम आहे, त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आणि ही खूप तज्ज्ञ मंडळी आहे, न्यायालय असतील, नाबार्ड असतील, आमचे देवकते साहेब असतील, खूप तज्ज्ञ नाव कमवलेले माणसं आहेत त्या त्या क्षेत्रातील. त्यामुळे त्यांचा आपण निश्चितपणानं गोविंदराव सुद्धा या ठिकाणी आहे, त्यांच्या ज्ञानाचा फायदा तुमच्या रोग निवारणासाठी आपण घ्यावा एवढी विनंती करतो. प्रतिवर्षाप्रमाणे मला याही वर्षी बोलवलं, माझा आणि आमच्या मित्रांचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल जयंती कमिटीच्या सर्व नेत्यांचे, विशेषतः रवी असेल, बाकी सगळे कचरे असतील, मुंडे कंपनी असेल, सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. या निमित्तानं आपलं सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला धन्य समजतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
आमच्या गावाला सार्थ अभिमान वाटतो आपल्या नेहमी वारंवार कुठल्याही कार्यक्रमाला किती अडचणी जरी असल्या तरी आपण हाजरी लावता, त्याबद्दल आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. पण अवश्य.
ahmedpur तालुक्याचे माजी आमदार आदरणीय भोगराव खंदाडे साहेब, सोसायटीचे चेअरमन, सरपंच, आमच्या भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष रामानंद मुंडे आणि उपस्थित, खरंच पठाण साहेबांचं मला कौतुक करावं वाटतंय की अशाही कार्यक्रमामध्ये त्यांनी अतिशय आपल्या कपाळी महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीच्या निमित्तानं जसं महाराणा प्रताप सिंह हिंदुस्थान अखंड ठेवण्याचं काम केलं, तसं लांजी हे गाव अखंड ठेवण्याचं काम आपण पठाण साहेब करावं अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. आता खरं तर अशी जयंती आतापर्यंत बघितली नाही. जयंत्या होतात डॉल्बी आणि डान्स. आता मला सांगा, ज्या माणसाने हिंदुस्थान अखंड ठेवला अशा माणसाच्या समोर डॉल्बी लावून जर आपण समजा नाचू लागलो तर आपण काय करू शकणार? खरंच रामानंद सरपंच आणि आमचा रवी, तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरंच समाज उपयोगी काम. आता ग्रामीण भागामध्ये काही सुद्धा दाखवत नाहीत माणसं, काय शुगर की काय बीपी की. आता आमच्या पाटील तर इथं उपस्थित आहे स्त्री रोग तज्ञ, सगळी डॉक्टर मंडळी. आता खरं तर रामानंद काल तुम्ही सूचना द्यायला पाहिजे होती, शुगर जर समजा तपासायची असेल अनुषा पोटी तपासावी लागते आणि त्याच्यानंतर जेवण केल्यानंतर तपासावी लागते, तरच खरं कळतंय. आता उगा एक दीड भाकर खाऊन इथं तर म्हणलं आता शुगर तपासा तर काही होत नाही, रिझल्टच येत नाही. आलं का लक्षात? आता ह्याच्या पुढे पुढच्या जयंतीला आदल्या दिवशी रात्री अनाउन्सिंग करून सांगा की सकाळी कोणी चहा न पिता आपल्याला शुगर तपासायची आहे, कारण बीपी तर आपण कधी तपासू शकतो, त्याला अडचण नाही. म्हणून खरंच आमदार साहेबांनी जसं म्हणले, लांजी गाव हे कशातच कमी नाही, सर्व गुण संपन्न. आणि आता आमच्या संचलन करणारे आमचे सर म्हणले, राजस्थानचे आम्ही, मुंडे कंपनी सुद्धा राजस्थानचीच आहे. म्हणून या गावामध्ये कचवे आणि मुंडे अतिशय अगदी गुण्या गोविंदात राहतात, त्याचा एक साथ अभिमान वाटतोय मला. म्हणून या प्रसंगी अधिक न बोलता मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आमच्या गावामध्ये पूर्वी एकी होती, आहे आणि राहणार. सर्व धर्म, जाती, पंथ या ठिकाणी एकत्र राहतात. कुणाचं लग्न असो, काही असो, इथं भेद नाही, काहीच नाही. भेदाभेद अमंगळ ही आमच्या गावाची रीत आहे. तांबट सांगितलं सुद्धा दुधात साखर असते.
आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा, आणि मी नागेश लांजे. आज महाराणा प्रतापसिंह जयंतीनिमित्त मोजे लांजी इथून लाईव्ह आहे आणि आपल्यासोबत अ, माननीय माजी आमदार खंदाडे साहेब आहेत व माजी अ, लातूर ग्रामीणचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण खास चर्चा करणार आहोत. अ, सर, आता जे काही हे जयंती महोत्सव लांजी येथे आयोजित केला आणि हे जे रो आरोग्य शिबिर राबवलं जातं आहे, त्या प्रकारे तुम्ही सांगताय की तर डी जेमध्ये वगैरे ना नाचून सगळ्या स- जयंती साजऱ्या केल्या जातात, तर लांजीबद्दल क- काय सांगाल आणि कसं कौतुक कराल आपल्या शब्दांमध्ये?
लांजी हे गाव सार्वजनिक कामामध्ये
लांजी गाव हे सार्वजनिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेले असे कौतुक माजी आमदार माननीय बाबुरावजी खंदाडे साहेब यांनी केले. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत असून लांजीकरांना संधी देणार का या प्रश्नावर त्यांनी दुजोरा देत ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख यांच्याकडे हात करत त्यांनी प्रश्नाला दुजोरा दिला. यावेळी दिलीपराव देशमुख साहेबांनी लांजीकरांना आवर्जून त्यांना संधी दिली पाहिजे असे यावेळी त्यांनी आपली भावना व्यक्त केल्या व भारत पाकिस्तान हल्ल्यावर त्यांनी यावेळी बोलत होते. पाहुयात सविस्तर.
लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, पाकिस्ताननं थोडी जरी केली वळवळ तर पाकिस्तान बेचिराख करण्याची ताकद हे भारत देशामध्ये आहे. म्हणून पाकिस्ताननी चुकूनसुद्धा गडबड करू नये. गडबड जर केली तर बेचिराग झाल्याशिवाय मोदी साहेब सोडणार नाहीत. म्हणून पाकिस्ताननी आता शांत राहावं, लफडं करू नये, जात विचारून गोळ्या घालू नयेत. जात विचारून गोळ्या घातल्यामुळं हे भारताला ॲक्शन घ्यावी लागली आणि मागं जसं थोडं सर्जिकल स्ट्राईक केलं त्याच्यापेक्षाही जास्त अतिरेक्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आणि इथून पुढेही जर त्यांनी डोकं वर काढलं.
पाकिस्ताननी जर डोकं वर काढलं तर त्याची काही आता खरगत नाही असं स्पष्ट सांगत पाकिस्तानने आता भारताविरुद्धचं युद्ध थांबवावं असं यावेळी त्यांनी स्पष्ट आपल्या भावना व्यक्त केल्या. सिंदूर का बदला सिंदूर से. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे आपल्यासोबत.